जसं की आजचा हा व्हिडिओ होणार आहे त्यांच्यासाठी, जसं की आपण फिजिक्स, केमिस्ट्री किंवा बायोलॉजी वगैरे आपण शिकवतात, त्यांचे जे प्रॅक्टिकल्स वगैरे आहे ते आपण लॅबमध्ये जाऊन शिकवतात मुलांना. बट आजच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवणार तो कोणता पॅनल आहे आणि तो कसा आपण वापरून त्यास जे प्रॅक्टिकल आहे ते आपण फक्त पॅनवर पूर्ण क्लासमध्ये एकच टाइमवर मुलांना शिकवू शकतो. Let's start करूया. जसं की मी संदीप दिवर सगळ्यांचं स्वागत करतोय स्मार्ट इन्व्हिजन पुण्यावरून. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे की आपण प्रॅक्टिकलसाठी आपण ट्राय करत आहात, फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स, सायन्स वगैरे शिकवतात त्यांच्यासाठी कोणते पॅनल बेस्ट होणार as the view of practicals. तर जसं की हा आपण पाहत आहात Benchmark Sigma AI 7 Pro आहे आणि याचमध्ये आपल्याला डिफरंट फीचर्स भेटतात सगळ्या ठिकाणी. जसं की याचा भरपूर मार्केटमध्ये युजेबल आहे, जसं की वेगळे वेगळे फील्डमध्ये पण लोक वापरतात आहे. याचमध्ये आपल्याला इनबिल्ट कॅमेरा आणि माईक पण भेटून जातात, स्पीकर आहे, बुफर स्पीकर पण आहे अँड NFC card पण आहे. याचमध्ये 8 GB 128 GB RAM ROM आहे अँड अँड्रॉइड 14 सोबत याचमध्ये ऑक्टा कोर प्रोसेसर आहे, AI inbuilt आहे. असंच बरंच काही स्पेसिफिकेशन याचमध्ये दिलं आहे. म्हणजे आजचा व्हिडिओ आहे की आपण काय यूज करून, कोणता टूल्स यूज करून याच पॅनलमध्ये आपण जे आपले लेक्चर आहे, प्रॅक्टिकल्स आहे ते कसं आपण इझी करू शकतो. जसं की हा AI panel आहे, त्याचमध्ये आपण जाणार आहे AI white बोर्डमध्ये. जसं की याचमध्ये बोर्ड आपल्याला दोन भेटतं, एक ब्राईट नोट आणि एक AI white board. जसं की आपण याचवर आपण आलो. आता मुलांना शिकवायचं असेल तर डायरेक्टली आपण बोर्डमध्ये पण आपण डायरेक्टली येऊन शिकवू शकतो. इथे एक ऑप्शन आपल्याला भेटतं जे की बघा इथे आहे activity learning, 3D libraries and lab simulations. आता लॅब सिम्युलेशन कशासाठी आहे? जे लोक प्रॅक्टिकल करतात, जसं की सायन्स वगैरे शिकवतात, त्यांच्यासाठी हा भरपूर युजफुल असतं. आणि आता मी लॅब सिम्युलेशनवर जर क्लिक केला की ते आपण पाहू शकतो. थोडासा झूम करून देतो मी, जे आपल्याला क्लिअर होतील. जसं की आपल्याला दिसत आहात की इथे आपल्याला use cases math, biology, chemistry, earth science, physics and others एवढे जे सब्जेक्ट्स आहे त्याचे पूर्ण सिम्युलेशन्स किंवा प्रॅक्टिकल्स याचमध्ये आपल्याला भेटून जातात. जसं की आपण कोणताही मॅथवर आहे, आपण मॅथ शिकवतात आपण मुलांना, तर मॅथमध्ये आपण बोर्डवर रायटिंग करून किंवा आपण वेगळे वेगळे ग्राफ वगैरे घेऊन त्याचवर शिकवतात. बट याचमध्ये आपल्याला कोणताही एक सिलेक्ट करून, जसं की मी हा सिलेक्ट केला अर्थमॅटिकचं एक नॉर्मली, आणि हा आता ओपन होत आहे.
बघा इथे अरिथमेटिक आहे, multiply, factors and divide. Then जसं की आपल्याला माहिती आहे की आपण यास यूज करून आपण एक प्रॉपरली दाखवू शकता मुलांना पण, म्हणजे हा ॲनिमेशन सोबत पण आहे आणि एक ॲक्टिव्हिटी पण आहे, ते आपण डायरेक्टली इथे आपण मुलांना दाखवू शकतो. जसं की आपण पाहतात की आपल्याला वेगळी, जसं की आपण फिजिक्स वगैरे शिकवतात, आता फिजिक्समध्ये भरपूर प्रॅक्टिकल्स आहे जे आपण लॅबमध्ये मुलांना शिकवतात. तर म्हणजे याचमध्ये आपण पाहू शकतो की ऑटोमॅटिक आहे, बॅलन्सिंग ॲक्ट आहे, बलून्स अँड I आहे, कॅपॅसिटर्स लॅब आहे, बँडिंग लाईट आहे, सर्किट आहे, त्यानंतर कलर विजन्स आहे. असं बरंच काही यामध्ये प्रॅक्टिकली इनबिल्ट दिलं आहे जे आपण यूज करून आपण मुलांना जसं की दाखवू शकतो. एक एक्झाम्पल मी घेतो इथे, स्टेटस ऑफ मॅटर्स बेसिस, जसं की हा मी क्लिक केला ते आपण पाहू शकता की कोल्ड आहे, हीट आहे, ते आपण जे प्रॅक्टिकल आपल्याला दाखवायचं आहे इथे आपण सॉलिड, लिक्विड, गॅस जे काय आपण आहे याचमध्ये आपण दाखवू शकतो. ऑक्सिजन, निऑन आहे, ऑक्सिजन आहे, ऑर्गन आहे, वॉटर आहे. जसं की आपण लॅबमध्ये मुलांना शिकवतात की कॅलरी वगैरे कशी वाढतात, कसं काय आपण हे करू शकतो, याचमध्ये आपण मुलांना इझी दाखवू शकतो. बघा कॅलरी वाढत चालली आहे, जर आपण कमी केला, कोल्ड केला तर कॅलरी ऑटोमॅटिकली कमी होत जात आहेत. म्हणजे असं आपण मुलांना डायरेक्टली लॅबमध्ये घेऊन जाण्यापेक्षा आपण बोर्डवरून डायरेक्टली शिकवू शकतो. आणि याचमध्ये आपल्याला दिसत असेल इथे आहे स्क्रीनशॉटसाठी पण आपण दिलं आहे की जर आपल्या याचवर रायटिंग वगैरे करायचं आहे ते आपण पेन वगैरे पण घेऊन, जसं की आपल्याला रायटिंग वगैरे पण करायचं आहे तर आपण पेन वगैरे पण घेऊन इझी रायटिंग करू शकतो, जे आपल्याला एक्सप्लेन वगैरे करायचं आहे. आपण इथे पाहू शकतो की म्हणजे इझी वेमध्ये आपण इथे सगळं एक्सप्लेन करू शकतो मुलांना इथेच. आणि जर आपल्याला प्रॅक्टिकली करायचं आहे त्यांना इथे शिकवल्यानंतर आपण लॅबमध्ये घेऊन जाऊन त्यांना इझिली हँडल करू शकतो आपण. म्हणजे आपली टाईम पण वाचली आणि जे मुलांना शिकवायचं होतं त्यांना पण प्रॉपरली कळलं. ते हे जे पॅनल आहे यात म्हणजे जे काही अदर्स आहे, जसं की लॅब सिम्युलेशनमध्ये आपल्याला अर्थ सायन्स आहे, केमिस्ट्रीसाठी पण आपल्याला भेटून जातं. इथे आपण पाहू शकतो केमिस्ट्रीसाठी पण दिलं आहे, यातमध्ये प्रॅक्टिकल्स वगैरे आहे. त्यानंतर बायोलॉजीमध्ये पण आहे, निऑन आहे, then यासमध्ये जे pH scales basis आहे, म्हणजे असंच बरंच काही दिलं आहे यासमध्ये. क्लॉक आहे, सोलार सिस्टम पण आहे, फिजिक्स आहे, मॅथ्ससाठी आहे. म्हणजे हे जे आहे सिम्युलेशन्स ते आपण प्रॉपरली मुलांना with the help of animations and others आपण प्रॅक्टिकली डायरेक्टली इथे क्लासमध्येही डायरेक्टली त्यांना दाखवू शकतो. म्हणजे आपल्याला काही कुठे घेऊन जायची गरज पडणार नाही. म्हणजे आपली टाईम पण वाचली आणि हे पण, जसं की मी हा कट करून देतो एकदा, पूर्ण व्हाईट बोर्डवर येतो आपण.
अँड जेव्हा आपण हा प्लॅन करता की आपण या बोर्डवर आपण इजी शिकवू शकतो. अँड जर आपल्याला जास्ती काही आतमध्ये किंवा बोर्डमध्ये जायचं गरज नाही, जर आपण इथे पाहतात इथे पण आपल्याला डायरेक्टली लॅब सिम्युलेशनचं ऑप्शन भेटतं. म्हणजे इथे डायरेक्टली आपण क्लिक करून डायरेक्टली लॅब सिम्युलेशन आपण ओपन करू शकतो. म्हणजे ते व्हाईट बोर्डमध्ये पण आपण ऑप्शन आहे आणि डायरेक्टली स्क्रीनवर पण आपल्याकडे ऑप्शन आहे की आपण डायरेक्टली क्लिक करून यूज करू शकतो. असंच आपण जे आहे पॅनल यूज करून आपण फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स, सायन्स कोणताही आपण शिकवत आहात त्यांच्यासाठी हे जे पॅनल आहे एक नंबर बरंच आहे. Because की जे काय आपण लॅबमध्ये शिकवतात ते सगळं आपण इथेच पूर्ण प्रॉपर वेमध्ये किंवा केमिकल इक्वेशन रिकॉग्निशन असेल किंवा मॅथ रिकॉग्निशन असेल, काही त्यांचे डाऊट वगैरे असेल, त्या AI features आहे याचमध्ये आपण त्यांचे जे डाऊट आहेत ते पण ॲट अ टाईम आपण क्लिअर करू शकतो. I think हा व्हिडिओ पाहून आपल्याला माहिती पडला असेल की आपण आता जर प्लॅन करत आहात, सायन्समध्ये शिकवतात, कोणत्याही फील्डमध्ये शिकवतात, ते आपण कोणता पॅनल घेऊन आपण आपले काम इझी करू शकतो आणि मुलांना पण ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आपण प्रोव्हाइड करू शकतो आणि इन्फॉर्मेशन पण देऊ शकतो. तर हे जे पॅनल आहे Sigma AI 7 यासोबत आपण आपली एक प्रॉपरली क्लास सेटअप करू शकतो, आणखी त्यांना पण ॲडव्हान्स आणि आपल्या पण ॲडव्हान्ससाठी आपण एक प्रॉपर स्टेप घेऊ शकतो. I think हा व्हिडिओमध्ये क्लिअर झाला असेल की जर आपण सायन्स शिकवत तर आपल्याला कोणता पॅनलसोबत जायचं असेल तर हा डिसिजन तुमचा आहे. तुम्ही जर काही डाऊट असेल, क्वेरी असेल, आपण कमेंट करू शकतो. आणखी जर याचा काही डेमो वगैरे घ्यायचा असेल, जसं की आपली टोटल 10+ ब्रांचेस आहे ऑल ओव्हर इंडियामध्ये, तर आपण जर महाराष्ट्रामध्ये आपण पुण्यामध्ये येऊ शकतो. आणखी जर आपण दुसऱ्या ठिकाणी कुठे आहे तिथे पण आपली ब्रांचेस आहे नियर बाय, आपण सर्च करून तिथे पण आपण खालती दिलेल्या नंबरवर कॉल करून आपले डेमो पण बुक करू शकता किंवा आपण फिजिकली व्हिजिट करून आपले जे डाऊट आहे ते पण आपण क्लिअर करू शकता. आणखी जेव्हा आपण एक्सपिरियन्स करणार तेव्हा आपल्याला माहिती पडणार की आज पॅनलमध्ये काय फीचर्स आहे आणि कसं आपण याला प्रॉपर व्ह्यू करू शकतो आणि यूज करू शकतो. मोस्ट ऑफ the teacher याच पॅनलवर एक्सपिरियन्स करतात आहे आणि ते हॅप्पी आहे. तर आता आपल्यावर डिपेंड आहे की आपण कोणता डिसिजन घेणार आहे. जसं की आपल्याला हा व्हिडिओमध्ये इन्फॉर्मेशन चांगली वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, because की असंच इन्फॉर्मेशन घेऊन मी परत नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटणार आहे. त्यापर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.